नवीन आर्थिक वर्षापासून म्हणजेच उद्या एक एप्रिलपासून तुम्हाला काही वस्तू स्वस्त मिळतील तर काही वस्तू खरेदी करण्यासाठी तुम्हाला जादा पैसे मोजावे लागतील. पान मसाला आणि गुटख्यावर उत्पादन शुल्क दहावरून बारा टक्के होईल, त्यामुळे दोन्हींच्या किमतीत वाढ होणार आहे. उद्यापासून काय स्वस्त होत आहे आणि काय महाग, तर घरं स्वस्त होत आहेत तर हार्डवेअर महाग होत आहे. रेल्वे तिकीट स्वस्त होणार आहे, वाहन विमा हा महाग होतोय, तर लेदरचं सामान हे स्वस्त होतंय तर ॲल्युमिनियमचं सामान महाग होतंय. बायोगॅस स्वस्त होतोय, एलईडी बल्ब मात्र महागतायत, तर नायलॉनचं सामान हे स्वस्त होणार आहे, तर सिगारेटसारख्या ज्या वस्तू शरीराला हानिकारक आहेत त्या महागतायत. मोबाईल महागतोय, सौर बॅटरी आणि पॅनल हे मात्र स्वस्त होत आहेत. यासोबतच पवन ऊर्जा स्वस्त होते तर पान मसाला आणि गुटखा सुद्धा महाग होतोय. वॉटर प्युरिफायर स्वस्त होतोय तर चांदीच्या वस्तू या महाग होत आहेत.